असं नाही ना, पण आपण कुठल्या ठिकाणी आलो हे तर समजलं पाहिजे ना. तर ते होते म्हणून तुम्ही हिंदू राहिलाय. दर्शन घेतलं ना, ते भवानी मंदिर इथे बांधायचं होतं मोरोपंत पिंगळ्यांना.
हं,
इकडे खोदकाम करताना शिवलिंग सापडलं.
हं.
शंकराचं मंदिर इथे बांधलं का ते भवानी मातेचं. ही स्वयंभू पिंड आहे. आणि अफजल खान भेटीला जाताना राजाने इकडे रुद्राभिषेक घातला. भवानी मातेची स्थापना वधानंतर आहे. जो पहिला अभिषेक झाला ना तो केदारेश्वर मंदिरामध्ये आहे. आणि मंदिरासमोर बघा चौतारा आहे, की राजांच्या दरबार जागेचा आहे. त्याला सदर बोलतात. सदरेवर बसून न्यायनिवाडा करायचा. किती लोकांसोबत? फक्त 8 लोक, अष्टप्रधान. छोटा दरबार इकडे, रायगड कॅपिटल, तिथं 5000 लोक बसतील. त्या लोकांना प्रायव्हेट बोलायचं म्हटलं तर कोणी पण गद्दारी करणार.
कुठे ही जागा का?
हा, ही चौताऱ्यावरती अष्टप्रधान दरबार इथे आहे. त्याला मोगल भाषेमध्ये काय बोलतात? दिवाने खास आणि तो दिवाने आम.
हां.
हा दरबार बंदिस्त होता. एकदानी सगळं जमीनदोस्त केलं म्हणून आपल्या इकडे चौतारा दिसतो. आणि त्या काळात जर फौजेत कोणाला भरती करायचं असेल तर पहिले मंदिरात शपथविधी करायचा, नंतर भरती करायचा देवासमोर. त्यातून कोणी गुन्हेगारी केली ना तर मागे कडेलोट आहे, पोत्यात बांधून ढकलून द्या. 1800 फुटाची दरी आहे, तिथं आपण आता जाणार आहे. ज्या शेवटचं मंदिर आहे, दर्शन घेऊन या. जा, बघण्यासारखं शिवलिंग आहे ते.
अरे, मी आताच चप्पल काढलेली. या आर्य.
अशा लोकांना आम्ही अलाउड करत नाही. दारू पिणे, महाराजांची बंकस करणे.
नाही, आपल्याला पण नाही आवडत हे सर्व गोष्टी.
हं?
नको नको.
काय रे?
हे बघा, तो झेंडा लावला तो पहिला बुरुज आहे. इतिहासाच्या पुस्तकात ते चित्र असतं प्रतापगडचं.
हां.
भवानी बुरुज तो आहे. त्या खड्डामध्ये तलाव इकडे ह्या साईडला.
कुठला?
आणि ते पलीकडचे दिसतं ते ते
ते ते आता शिवसृष्टी बनवायला लावली. ते अफजल खानच्या कबरीच्या बाजूचं बांधकाम आहे ना, ते आत्ता गेलं आहे.
हां.
ते पर्यटनावरच चाललं आहे आता. आणि हा मधुमकरंदगड, या दोन टोकं उंचावाला. रायगड या बाजूला येतो.
अच्छा.
आणि ते बांधकाम दिसतं ते अफजल खानाचं हे झालं का ते?
हां, ती कबर खालच्या साईडला आणि हे नवीन आता बांधकाम केलं आहे ना तिकडे ते शिवसृष्टी बनवायचे आहे.
हां.
म्हणजे काय, अफजल खानला मारलेल्याचा देखावा काही लोकांच्या लक्षात येत नाही ना.
हां.
कसं वाघनखाने पोट फाडलं, सय्यद बंडा कसा.
बाहेर ओपन होत आहे, बाहेरून जाऊन गेट बंद करायचा.
ही आता चालू आहे का चोरवाट?
बंद आहे का ते? हे बघा, हा 3 नंबर केदारेश्वर बुरुज आहे. तिथून कोकणावरती नजर राहते. हा कोकण भाग आहे सगळा.
अच्छा.
हा घाट उतरला ना की ती नदी आहे सावित्री, समोर बघा. तिथून हायवे जातो मुंबई गोवा.
हा बघ.
गोवा गणपतीपुळे डाव्या साईडला आणि उजव्या साईडला महाड पनवेल मुंबई. रायगड पण दिसतो, पण आता ऊन बघा किती दिशा ही.
अच्छा.
रायगड या साईडला आहे. आपण आता दोन्ही जिल्ह्यांच्या बॉर्डरवरती आहे. हो, ते होतं म्हणून तर शासन कडक होतं त्यावेळेला.
बरं हा.
प्रतापगडची उंची इथे मोजली जात आहे 3543 फूट उंचावरती आपण आहे.
टाकेन काय तू?
3500 फूट. अष्टप्रधान दरबार दाखवला, तिकडे फैसला घ्यायचा आणि जो गद्दार सापडेल ना त्याला ह्या जागेवरती आणायचा, हातपाय बांधायचा, पोत्यात पॅक करायचं आणि दोन चार लोकांनी उचलून दरीमध्ये फेकायचं.
हम्म.
ते वाकून बघा, खोल किती, 1800 फूट आहे. सजा पॉईंट आहे, पनिशमेंट पॉईंट.
आर्यन.
कडेलो आणि इतिहासातले हात बाहेर ठेवा, वारा बघा किती जोरात आहे खालून.
हो.
अरे किती.
हो हो.